कराडच्या बैल बाजार परिसरातील दृश्य पाहताय, कशा पद्धतीने ट्रॉफिक जे आहे ते सध्या जाम झालेलं आहे. सोमवारी बकरीद ईद साजरी होणार आहे, त्यानिमित्ताने मुस्लिम बांधव जे आहेत ते मोठ्या संख्येने सध्या बकरी खरेदी करण्यासाठी बैल बाजारात दाखल झाले. त्यामुळे ही वाहतुकीची जी कोंडी आहे ती मोठी कोंडी झालेली आहे. 2 तासाहून अधिक काळ झालेला आहे, मात्र वाहतूक कोंडी आहे ती अद्यापही निघालेली नाही. हे दृश्य पाहताय बैल बाजार परिसरात. बैल बाजार परिसरातली दृश्य पाहताय, वाहतुकीची सध्या मोठी कोंडी झालेली आहे. वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी, अधिकारी देखील इकडे दाखल झालेले आहेत. वाहतूक जी आहे ती आज सकाळी 2 तास झाले, वाहतूक जी आहे ती अशा प्रकारे सध्या खोळंबलेली आहे. वाहतुकीची मोठी कोंडी झालेली आहे. बैल बाजार परिसरातली सध्या आपण दृश्य पाहत आहे. आज गुरुवार बाजाराचा दिवस असल्याने मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी बोकड खरेदीसाठी गर्दी केलेली होती आणि त्यामुळे सध्या या परिसरात वाहतुकीची मोठी कोंडी झालेली आहे. ही बैल बाजार रस्त्यावरची सध्या आपण दृश्य पाहत आहे कराड वार्ताच्या माध्यमातून. बैल बाजार रस्त्यावर मोठी वाहतुकीची कोंडी. बकरीच्या पार्श्वभूमीवर सोमवारी मुस्लिम बांधवांनी बोकड खरेदीसाठी गर्दी केल्यानंतर बैल बाजार रस्त्यावर अशी गर्दी झालेली होती.